तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. दिवस दुसरा, आता दिवस दुसरा चालू झालेला आहे आपला. काम करू, बघू आता मंडप चालू आहे. आता हे आले पाण्याचा जार घेऊन, त्यांना मदत करू. दिवस दुसरा चालू झाला, आम्ही मध्येच सुरुवात केली आहे. मला आता आठवलं ब्लॉग चालू करायचं. अर्ध बांधून आले, आता ब्लॉग चालू होते.
अफवा आहे ती, अफवा.
तुम्हाला आम्ही स्ट्रगल दाखवतो जरा थोड्या वेळात. काढतात.
पीछे, आगे पीछे.
अरे तो आज
अण्णा, अरे डोक्यात पडेल.
बघा हे कसे खात. इथे काम चालू आहेत, नवरदेव काम करतोय. आणि हे बघा. अरे बाबा, चाललोय. कुठे चाललो आपण? चेंगड्या बोले
चांगल्या बोले उ चाललोय रिपा आणायला.
चाललोय, ट्रिपाला चाललोय. पुढे गेलेत. अरे आला रे आपण मला नाही. याच्या आता पण पोहायला जायचं ना दुपारी.
दुपारी पण पोहायला जायचं.
दुपारी, सकाळ संध्याकाळ पोहायचंय.
तो फळ अननस, ते फणस दाखव ना.
कुठले?
कसे आहेत बघ, ते बघ.
बघा मित्रांनो,
इकडे इकडे कसे आहेत बघ, ते बघ. कसे आहेत बघ.
कोणाला पाहिजे असेल तर मागवा. चेंगड्या बोले.
अरे ते बघ, दोन मिनिटात.
काय दाखवलं? चला नंतर दाखवतो.
काय दाखवतो नंतर?
बघा. नवरदेव आलाय. मावशी मावशी मावशी.
नवरदेव नाही, मावशी मावशी मावशी.
तर मित्रांनो आम्ही चाललोय दुकानात जायचं आम्हाला, पण काहीतरी पैसे नाही तिथे, जीपे तर चालत नाही. आणि आम्हाला मग असं नेटवर्क मध्ये नेतोय. मग असं व्लॉग एडिट अपलोड करायचं, एडिट तर झालाय, पार्ट वन एडिट झाला, पण अपलोड करायचं नेटवर्कच नाही. आम्ही काल तिकडे गेलतो पण आमचा फोनच स्विच ऑफ झाला, त्यामुळे काय करू नाही शकत. आता चाललो जरा खायला पैसे घेऊन येतो.
वाडी
हे बघा, ही वाडी आहे.
बोल की कोकणातली आमची ही ही कोकणातली कोंडसकर वाडी माझ्या मामाची.
हा बोलतो, बोल ना. आणि याचं पण गाव बाजूलाच आहे, घर बाजूला.
हा हा
आणि मित्रांनो, उद्याचा ब्लॉग एकदम भारी असणार आहे, तो पण तुम्हाला आवडेल.
कारण की उद्या हा, उदरच्या लॉग मध्ये साखर उद्या उदर उदर उद्या उद्याच्या लॉग मध्ये साखरपुडा आहे आणि फटाके वगैरे फोडणार आहे आम्ही.
उद्याच्या ब्लॉग मध्ये हा साखरपुडा आहे. उदरचा नाही, उदर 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 उदर. उद्याच्या ब्लॉग मध्ये साखरपुडा. उद्या आम्ही भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, पैसे घेतो.
आणि आम्ही मस्त पोहायला जा बघतो आम्ही कसं पोहतो आणि
चला बाय बाय. आता काय आम्ही शंभर रुपये घेतलेत, कारण कोकणात आला की सुट्टे पैसे ठेवायला लागतात, जिथे नेटवर्क नसतं काय नसतं, पण सुखाची रेंज नक्की सापडते आपल्याला. जरा तरी नेटवर्क नसलेल्या दुनियेत येऊन बघा मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला. तरी आताची पोरं युट्यूब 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 युट्यूब, चांगलं वाटतं जरा नेटवर्क नसलं, फोन साईटला असलं म्हणजे मन आपलं गावात रमतं. आणि असंच खरं तर एकदा गावाला या, तुम्ही जर कोकणातले असाल तर तुम्हाला माहिती असेल कोकणातलं सुख काय आहे. जातो दुकानात, काहीतरी घेतो खायला, भेटू आपण. ब्लॉग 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 लास्टपर्यंत बघा. बाय. पेप्सी घेतो आता, हे घेऊन झालं तुम्हाला दाखवतो. जाम कंटाळा आला, ऊन बघा का कसा मस्ती करतो, पडशील ना. थोड्या वेळाने भेटू, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. पच्चीस आणि एकशे एक टक्के, शंभर टक्के. बघा आता काय काय घेतो आम्ही, पेप्सी घेतो, हे घेतो, भेटतो थोडा वेळ.
भेटणार.
आता मित्रांनो आपण हे घेतलं, थांब भाऊ दाखव. तर आपला सामान घेतलंय खायला. आता खूप लांब आलं दुकानात, कंटाळा आला ना अबू, बहुत लंबा लेके आए नाही.
हा.
हा आता जातो आम्ही तिकडे,
सगळे दुकान बंद आहे. हे बघ, आम्ही चॉकलेट खातो, दाखव.
सगळे दुकान बंद, चॉकलेटचे पैसेच नाही घेतले. आता जाऊ खातो, जेवायचं पण आहे आम्हाला पण जाऊ.
जाऊ का?
काय नाही, आता जा डायरेक्ट आम्ही पोहताना दाखवू तुम्हाला.
जेवू का जाऊ?
व्लॉग जास्त आला, स्टोरेज पण कमी आहे फोनला, तर याच्या फोनमधून शूट करायला लागेल. भेटू आता पुढे, व्लॉग शेवटपर्यंत बघा.
पार्ट टू मध्ये.
तर आपण जेवण वगैरे झालं आपलं सगळं, आम्ही चाललोय नेटवर्कवर.
गाईज, आम्ही पाण्याच्या टाकीवर आलोय नेटवर्कसाठी. अभिषेक.
अभिषेक बच्चन नमस्कार. चाललो आम्ही परत घरी, तर जाऊ पोहायला, तुम्हाला दाखवतो नंतर. व्लॉग शेवटपर्यंत बघा.
एवढा मागं बसा, पुढे बसा.
चला नंतर भेटू आपण आता, बाय बाय. मित्रांनो आपलं एवढं झालं, कोण तुम्हाला दाखवतोय बघा. नाही आता आम्ही जातोय मॅच बघायला, तर मॅच चालू आहे,
तिला किती तिलक लवकर गेला.
सुट्टी झालेली आहे. मित्रांनो आपण आलो, सगळं काम वगैरे झालं आपलं करून मंडपचं. तर आपण आलोय पोहायला नदीवर, आंघोळ करायला आलोय. एक दोन तीन चार, अजून मागून येत आहेत, पुढे पण गेलेत, पुढे गेलेत, मागून गेलेत, खालून येतील, वरून येतील सगळे. काय बोलायचं तुला आजचं कसं नियोजन काम वगैरे?
आजचं नियोजन काम आहे. खूप कंटाळा आलेला आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही रिलॅक्स होण्यासाठी नदीवर आलेलो आहे.
हा
झोपून झोपून कंटाळा आलेला आहे, काम करून नाही.
आणि तू दाखव झाड.
सुट्टी एन्जॉय करतोय आम्ही सध्या तरी.
सध्या गावाला मस्त मजा चालू आहे नदीजवळ, मस्त कपडे काढू, मस्त पोहू.
हा, तो आता काल दिसला ना ऑटो मधून जात होता तो. अरे म्हणजे पाठी बसलेले त्याचे त्यांचे मामा त्याचे बाबा होते ना.
बघा आपण नदी. परत आपलं पोहून झालेलं आहे, आता आपण कपडे चेंज करून घरी.
आम्ही जेवलो वगैरे, आता परत काम करतोय, गेट मारतोय.
करून दाखवतो, हँग नाही होत तेव्हा, नंतर हँग
नवरा आमचा गेट मारतोय.
काय गळू झालाय तुला? आवाज कमी. गळू झालाय का तुला? मला गळू झालाय.
बघा याला बघतच असा तुम्ही सागामध्ये.
बघ चुकला ना लगेच.
बघा बघा.
ते येलो वाला दिसतोय ना. बाबा, तुम्हाला काय प्रॉब्लेम झालाय? मला गळू झालाय.
मला गळू झालाय.
तो डॉक्टरला दाखवा. देतो देते का? आज येल्लो पाहिजे ना.
चला गाईज, काम करतो.
अरे हा पण तो गाण्या तो तिथे आतमध्ये येईल एक लमसम पूर्ण.
आजचा दिवस दुसरा संपतो इथेच. भेटूया तिसऱ्या दिवशी. Bye bye.
हा कशाला?